नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. चाळीसगाव येथे प्रामाणिकपणाचं दर्शन घडलं. दिनांक 10 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास प्रगतिशील शेतकरी मनोज नारायण पाटील यांना तब्बल 4.5 तोळ्याची सोन्याची पोत सापडली. चाळीसगाव तालुक्यातील देवळी येथे ही घटना घडली आहे. चिंदूबाई ह्या शेतात कामाला गेल्या असताना काम करून घरी परत आल्या. आल्यानंतर लक्षात आलं की त्यांच्या पोत नाहीये. मग त्या परत शेताकडे गेल्या. त्यांनी पोत शोधल्या पण सापडली नाही. परत घरी आल्या. शेतकरी मनोज नारायण पाटील ही शेताकडून घरी येत असताना तब्बल 4.5 तोळ्याच्या सोन्याची पोत निरपेक्ष भावनेने त्या महिलेला परत केलं. एकीकडे पैसा दागदागिनेसाठी सख्खे पण वैरी होत असल्याचे चित्र असताना मात्र चाळीसगाव येथील जवळ असलेले गाव देवळी येथील माणुसकीचं दर्शन घडवणारी घटना आहे. शेतकरी मनोज नारायण पाटील यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र स्तरातून कौतुक होत आहे. सोनं, पैसा, संपत्ती यांचे आकर्षण काही भ्रष्ट झालेले सध्याच्या युगात मनोज पाटील यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. जग कितीही बदललं तरी प्रत्येक गोष्टीला अपवाद आहे. प्रामाणिकपणा आजही जगात शिल्लक आहे याचा अनुभव बघायला मिळाला. एकीकडे राज्यात सत्तांतरी होऊन कोण कोणाशी प्रामाणिक असा प्रश्न निर्माण असताना मनोज पाटील यांनी दाखवलेला प्रामाणिकपणा हा कौतुकाचा विषय आहे. मनोज पाटील यांनी दाखवलेला प्रामाणिकपणा हा प्रत्येक व्यक्तीच्या रूपात समोर आला तर महाराष्ट्र खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम होईल यात शंका नाही. आरोग्यदूत बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.